टेंडर होते ते काढून त्यांना कुठलाही अनुभव नसताना ते एकवीसशे कोटी रुपयांचं टेंडर देण्यात आलं. तो घोटाळा समोर आलाय. राज्य अटक झाली झारखंडमधनं त्यांना काल.
कुठे कुठे दिलं? अरे कुणी
श्रीकांत श्रीकांत शिंदेच्या वेळेस ते दिलं होतं.
दिलं नव्हतं, उगीच काहीतरी सांगू नको.
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट. त्यावेळेस ते चालू होती, प्रोसेस चालू होती, परंतु आचारसंहिता लागली, निवडणूक लागली, त्यावेळेस थांबलं. बाबा असं काय करतो? आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे ती मॅटर कोर्टामध्ये पण गेलेली होती. कोर्टाने पण त्याच्याबद्दलचे काही त्यांचं मत आहे ते त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्ही आता वेगळी माहिती देता. उद्या शनिवार आहे, रविवार आहे, परवा, पण सोमवारी गेल्यानंतर मी त्याच्याबद्दलची माहिती घेईन. पण एक आहे, तुम्ही म्हणताय त्या व्यक्तीचं कदाचित टेंडर अजूनही तिथं आहे, पण मी क्लिअर माहिती घेतल्याशिवाय बोलणं उचित दिसणार नाही. मी माहिती घेऊन सांगेन.
चव्हाणांना पदापासून मुक्त केलं की पक्षातूनच
आता सध्या पक्षातनं मुक्त केलेलं आहे.
पक्षातून
पक्षात नाही, पदावरून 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 मुक्त केलेलं आहे, पक्षात आहे. परंतु मी ते पण मला अजून भेटलेले नाहीत. पण मी त्यांना भेटल्यानंतर मी मी काय ट्विट केलं पत्रकार मित्रांनो, तुम्ही ते सगळं पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही ज्या भूमिकेतनं पाच चाललेलो आहे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेतनं, त्याच्यामध्ये हे कुठेही बसत नाही, नियमात बसत नाही, संविधानात बसत नाही, कायद्यात बसत नाही. काय कुणीही हातामध्ये कायदा घेण्याचं कारण नाही.
दादा,
हा, दुसरं ऐका ऐका दुसरं मधल्या काळामध्ये मला पुण्या मुंबईच्या पत्रकार मित्रांनी विचारलेलं होतं, तुमच्यातल्या एका आमदाराच्या भावावर काही त्यांनी फायरिंग केलं म्हणून. त्याच्यानंतरची सगळी वस्तुस्थिती मी माहिती घेतली. चार लोक होते, त्याच्यामध्ये मांडेकर आडनावाची पण व्यक्ती होती, पण तो त्याचा सक्का भाऊ नाहीये. सक्का भाऊ,
थांबा.
अरे सक्का भाऊ नाही म्हणून सांगतो ना, भावकी आहे.
एक मिनिट दादा, दादा,
काय सांगितलं?
माझे चार भाऊ आहेत असं ते काल म्हणाले, आणि त्यातले काही देव असू शकतो, काही चोर असू नाही नाही भाऊ म्हणाले.
एक मिनिट. नाही, त्याच्यामध्ये नाही रे बाबा, मला जी माहिती मिळाली ते चुलत भाऊ आहे.
थांबा, त्यांना बोलू.
नाही दादा, त्यांनी स्वतः मान्य केलं, काल जी प्रतिक्रिया दिली
पीसी झाल्याच्या आधी
एक मिनिट, त्यांनी काय माहिती दिली ती तुम्हाला माहिती आहे, मला माहिती जी मिळाली ते त्यांचा चुलत भाऊ आहे. मी पोलिसांना सांगितलं कुणाचा चुलत भाऊ असू द्या, सक्का भाऊ असू द्या किंवा कुणी असू द्या, कारवाई झाली पाहिजे. सर्वांना त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. तीन का चार दिवसाचा रिमांड त्यामध्ये मिळालेला आहे.
वेपन कसं वापरलं, त्याला अधिकार आहे का काय, या सगळ्या गोष्टी बारकाईनं बघायला सांगितलेल्या आहेत. मध्ये लगेचच तुम्ही बातमी काहींनी लावलेली होती की त्याच्यात एक महिला जखमी झाली. कुणीही महिला जखमी झालेली नाहीये, पण फायरिंगचा आवाज आल्यानंतर एक महिला तिथं बेशुद्ध पडलेली होती, परंतु नंतर ती शुद्धीवर आली. ती धडधाकट आहे, तिथं काही तिला झालेलं नाहीये. पण अशा प्रकारच्या घटना कुणाच्याच बाबतीमध्ये घडता कामा नये म्हणून एस पी गिल आणि ऍडिशनल एस पी बिरादार यांना सांगितलेले, तुम्ही कुठलाही राजकीय कुणाचा दबाव तिथं येणार नाही याची मला खात्री आहे. तुम्ही तुमचं काम करा आणि तुम्ही तुमची सक्त कारवाई करा आणि तशा पद्धतीनं जे कोणी दोषी असतील त्यांना जे काही कलम लावायची ती पण लावा.
गुन्हा दाखल व्हायला उशीर का झाला असा एक प्रश्न विचारला.
तुमचेच मंत्री आमदार का अडचणीत आहेत दादा?
कुठं उशीर झाला?
तीन दिवस झाले.
तुमचेच आमदार मंत्री एवढे का अडचणीत आहेत?
एकवीस घटना एकवीसची होती, तेवीस ला
कुठले आमदार अडचणीत आले?
तेच मांडेकरांचाच विषय.
एक मिनिट, उद्याच्याला तुमच्या चुलत भावानी कुठं गोळी झाली तर तुझा काही संबंध आहे का? तुझा काही संबंध आहे का? हे का त्या व्यक्तीने कुठं काही चूक केली का? अनेकांचे अनेक नातेवाईक असतात. इथं आपण आता तुम्ही मला प्रश्न विचारता, तुम्ही पण माझे लांबणं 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 नातेवाईक ठरू शकतात, कारण अलीकडे सगळीकडे कॉस्मोपॉ.
नाही नाही, क्रोनो क्रोनॉलॉजी काय आहे?
मंत्री मंत्री पद पहिले धनंजय मुंडे त्यांना राजीनामा द्यावा लागला.
हा.
आता कोकाटे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांचा त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
म्हणजे अन्याय झाला म्हणून अन्याय झाला असं वाटतंय का मग आता तुम्हाला?
कराड प्रकरणात कुठेही त्यांच्या विरोधात पुरावे सापडत नाही.
न्याय नाही, मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये का काही दिलेला आहे. आपल्या इथं न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
त्यांना खात्यात येणार दादा मिळणार का मग?
दादा, धनंजय मुंडेंना पुन्हा
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय. त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
दादा, पुण्याच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
दादा, पुणे शहरात पुणे शहरात एकही दिवस जात नाहीये, एकही दिवस जात नाहीये दादा.
थांबा थांबा
दादा,
ज्या दिवशी गाड्यांची,
थांबा थांबा.
मुख्यमंत्री दिल्लीवरून परत आले.
वाहनांची तोडफोड होते, म्हणजे एका सलग वीस वीस तीस तीस गाड्या फोडतात.
मी सकाळी आल्या आल्या सीपींना सांगितलं की सीपी, मी मागेही तुम्हाला म्हणालो की काही जण स्वतःची दहशत निर्माण करण्याकरता, गुंडगिरी निर्माण करण्याच्या करता, एक समाजामध्ये भीती निर्माण करण्याच्या करता येतात आणि गाड्या, मोटरसायकल, स्कूटर काचा फोडतात, गाड्यांचं नुकसान करतात. हे बऱ्याचशा ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद होतंय. त्यांना तुम्ही त्या बाबतीमध्ये पकडा आणि एक अशा पद्धतीचा मेसेज जाऊ द्या की पुन्हा कोणी तशा पद्धतीनं धाडस पण करता कामा नये. हे मी सकाळी पीएमसीच्या पण कमिशनरला, सीपींना सांगितलं, पुणे सीपींना पण सांगितलं. आता मला कळलं की चौबे पण आलेले आहेत. उद्या पीसीएमसीच्या परिसरामध्ये प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये दहा वाजता मीटिंग घेतलेली आहे. त्याच्यावर तिथं ते मला आले असतील तर निश्चित भेटतील, मी त्यांनाही सांगेन.
दादा, मंत्र्यांच्या विकेट खरंच पडणार आहे?
दादा,
सातत्याने बातम्या येत आहेत.
दादा, मुख्यमंत्री दिल्लीवरून परत आल्यानंतर
कोणी म्हणते चार, राज्य कोणी म्हणते आठ, कोणी चार.
आठ मंत्र्यांचा नॉन परफॉर्मिंग आठ मंत्री बदलणार आहेत असं म्हणतात आहे.
संजय राऊत आठ सांगतायत.
याबद्दल मला सांगता येणार नाही. मी एवढंच सांगेन की राज्याचे मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, कुणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, कुणाला मंत्रिमंडळात काढायचं, हा सर्वस्वी अधिकार त्या राज्याच्या प्रमुखांचा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा असतो. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब काय तो निर्णय घेतात.
दिल्लीला त्यासाठीच गेले तर
सांगली जिल्ह्यातल्या कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्येनंतर आता कॉन्ट्रॅक्टरांची बिलं निघणार का?
नाही, ते त्यांच्या कामाला गेले. नीती आयोगामध्ये
दादा, कॉन्ट्रॅक्टरची बिलं
सांगली जिल्ह्यातल्या
काल
निघणार का?
आत्महत्या सांगली जिल्ह्यातल्या
कार्यक्रम होता तिकडं.
कॉन्ट्रॅक्टची आत्महत्या
आत्महत्या.
त्याही बद्दल काल सांगितलं त्यांनी. माझ्या माहितीप्रमाणे डायरेक्ट आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, ते सब कॉन्ट्रॅक्टर होते. कॉन्ट्रॅक्टरची बिलं आम्ही देतोय. त्याच्यामध्ये एखाद्या तुम्ही प्रमुख कॉन्ट्रॅक्टर असेल आणि तुमच्या हाताखाली कोणी सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून तुम्ही दिलेला असेल तर त्याचा राज्य सरकारचा दुरान्वय पण संबंध नसतो. तर आमचं जे काय अग्रीमेंट झालेलं असतं त्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर झालेलं असतं. परंतु सध्या विरोधक असा कुठला मुद्दा निघाला तर दचा मा करायचा अशा पद्धतीनं त्यांचं राजकारण चाललेलं आहे. त्यामध्ये एक मिनिट, तो जरी सब कॉन्ट्रॅक्टर असला तरी प्रत्येकाचा जीव महत्वाचा आहे. मी ती घटना घडली, ती दुर्दैवी घटना आहे, ती अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. पण त्यांनी कुठल्या मेजर कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली तो काम करत होता आणि त्यांनी त्याचं का बिल दिलं नाही, त्याला कारण पण वेगवेगळी असू शकतात, परंतु त्याची इत्थंभूत माहिती घेतल्याशिवाय आपण त्याबद्दलचं काही मत व्यक्त करणं हे उचित दिसणार नाही. पण मी काल ज्यावेळेस माझी चीफ सेक्रेटरी आणि बाकीच्यांच्या बरोबर एक मीटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही माहिती घेतली तर तो डायरेक्ट राज्य सरकारच्या कॉन्ट्रॅक्टशी संबंधित नव्हता.
दादा, खरंच नव्वद हजार कोटी थकले
पुरंदर एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टची मीटिंग झाली.
नाही नाही माहिती घेऊन
कॉन्ट्रॅक्टर किती बहिणींमुळे?
पुरंदर एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टचं पॅकेज ठरलंय काय?
सांगतो. हा,
पुरंदर एअरपोर्टचं
पुरंदर विमानतळाच्या बाबत.
पुरंदर विमानतळाच्या बद्दल मंत्रिमंडळाने ठरवलेलं आहे की तिथं जनते ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्यांना विश्वासामध्ये घेऊन ते विमानतळ करायचं, कारण उद्याच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार करता आपलं विमानतळ हे संरक्षण विभागाच्या अखत्यारीतलं विमानतळ आहे. आपण तिथं टर्मिनल म्हणजे चांगल्या पद्धतीनं केलं, पाचशे कोटी रुपये खर्च करून पंतप्रधानांनी, पण तरी देखील कधी दहा वाजेपर्यंत आज विमानं उडवायची नाहीत. उद्या आणखीन काही वेगवेगळ्या गोष्टी करतात, कारण शेवटी ते संरक्षण विभागाच्या दृष्टीने महत्वाचं आहे. म्हणून आपल्याला दोन धावपट्ट्या असणारं विमानतळ, कार्गो, त्याच्यानंतर इंटरनॅशनल, नंतर आपल्या डोमेस्टिक, या सगळ्या दृष्टिकोनातनं पुण्याचं, पिंपरी चिंचवडचा आणि या सगळ्या परिसराचा पॉप्युलेशनचा विचार करता कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर या पाच सहा जिल्ह्यांचा विचार करता एका विमानतळाची गरज आहे. आपण अनेक ठिकाणच्या जागा पाहिल्या, परंतु आता तरी सध्या सासवडच्या शिवाय दुसरी कुठली जागा पुण्याच्या जवळपास आपल्याला पाहायला मिळत नाही. निश्चितपणे तिथल्या काही गावकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा विरोध आहे, त्यांना आम्हाला नाराज करायचं नाही, पण त्यांना योग्य मोबदला देऊन त्यांना पुन्हा त्यांची शेतीवाटी शेतीवाडी इतर ठिकाणी करता आली पाहिजे, त्यांची घरं पुन्हा. माझ्या माहितीप्रमाणे आता जो काही एरिया मी कव्हर करतोय त्यामध्ये कदाचित एकही गाव जात नाहीये. नवी पहिला आपण जास्त एरिया घेत होतो, आता कमी केलाय. आणि त्याच्यामध्ये मला जी माहिती मिळालेली आहे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं, त्याच्यामध्ये एकही गाव जात नाही आणि त्यांचं पुनर्वसन पण आपण त्याच परिसरामध्ये करतोय. त्याच्यामुळं जसं आपण आता टाउन आपल्या एमआयडीसी ला सुरू केलंय आणि ते सुरू केल्यापासून एमआयडीसी ला बऱ्यापैकी लोक प्रतिसाद द्यायला लागलेले आहेत. त्याच धर्तीवर कलेक्टरांना मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. आता अधिवेशन चालू असताना त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. माझं मी आता प्रश्न विचारला म्हणून माझं त्या भागातल्या जनतेला आव्हान आहे, ते, ते पण आमचीच लोक आहेत. तुम्ही कृपा करून त्याच्यातनं गैरसमज करून घेऊ नका, त्याच्यातून गैरार्थ काढू नका. आपल्याला आपल्या शहराच्या आणि या सगळ्या परिसराच्या दृष्टिकोनातनं ती जागाच जर विमानतळाच्या योग्यतेची निघालेली आहे, त्यामुळे आपल्याला तिथं विमानतळ करावं लागणार आहे. पण तुम्हाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, तुम्हाला अतिशय व्यवस्थितपणे पुनर्वसन आम्ही करू.
उंदमाळ्याच्या पुलाबाबतचा जो अहवाल शासनाला दिलेला.
तो अहवाल आलेला आहे, त्याच्याबद्दल पण शासनाने योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यात तुम्हाला मागच तुम्हाला सांगितलं का मुंबईला सांगितलं आता लक्षात नाही, परंतु त्यामध्ये सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केलेली आहे. त्याच्यावर आता जिल्हाधिकारी यांच्या वरचे सेक्रेटरी असतात, त्याच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी जी चौकशी केली त्याची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी आता सचिव महोदयांना देतील आणि ती पाठवली पण, आणि त्याचा अहवाल मग सचिव महोदय माहिती घेऊन सभागृहात जे उत्तर बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांनी दिलेले त्याच्याबद्दलचा अहवाल आल्यानंतर आम्ही वस्तुस्थिती तुमच्यासमोर ठेवू. धन्यवाद.
तर आपण पाहतो उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. माणिकराव कोकाटेंसंदर्भात मंगळवारी योग्य तो निर्णय होईल, तर या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांशी बोलू. तसंच राज्यात मंत्रिमंडळात कोणते बदल होणार आहेत या संदर्भातले सग-, सर्वस्वी निर्णय हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच घेतील असं सुद्धा स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलेलं आहे. तसंच सूरज चव्हाण याला पदावरून मारहाण प्रकरणी मुक्त केलेलं आहे, काढून टाकण्यात आलेलं आहे असं सुद्धा ते म्हणाले. कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई ही नक्की करू असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.